पुढची बातमी अतिशय महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीत कांद्यानं एनडीएला चांगलंच रडवलं. त्यानंतर खडबडून जाग्या झालेल्या सरकारनं मात्र शेतकऱ्यांना खुश ठेवण्यासाठी आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. सरकारनं नाफेडचे अधिकारी अधिकार काढून टाकले. नेमकं काय केलंय सरकारनं बघूयात.
कांद्याने रडवले, नाफेडचे अधिकार काढले, डोका ठरवणार कांद्याचा भाव. नव्या निर्णयाचा फायदा की तोटा? लोकसभा निवडणुकीत कांद्याने एनडीएला चांगलंच रडवलंय. त्यामुळे लोकसभेनंतर सरकार खडबडून जागं झालंय. आता केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयानं नाफेडला असलेले कांद्याचे दर ठरवण्याचे अधिकार काढून टाकले आहेत. खासगी बाजारापेक्षा नाफेडचे दर कमी असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीची लाट पसरली होती. त्यामुळे आता नव्या निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आता नाफेड नव्हे तर डोका कांद्याचे दर ठरवणार आहे. नाफेड आणि खासगी बाजारातील कांदा खरेदीत पाचशे रुपयांची तफावत आहे. दरात तफावत असल्याने शेतकऱ्यांनी नाफेडकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी डोका आता दर ठरवणार आहे. डोका म्हणजे department of consumers affairs. डोका दर आठवड्याला कांद्याचा दर ठरवणार आहे. डोकाने ठरवून दिलेल्या दराने नाफेड कांदा खरेदी करणार आहे. मात्र डोका ही दर ठरवण्याची व्यवस्था देखील वेळखाऊ असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आजपर्यंत नाफेडतर्फे खरेदी केली जात होती, परंतु शेतकऱ्यांच्या आणि शेतकरी संघटनेच्या ज्या कंप्लेंट केल्या का बा हे बाजार समितीमध्ये खरेदी व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आज सरकारने निर्णय घेतला का बा नाफेडचे अधिकार काढून टाकलेले आहेत. तर हे नाफेड आपले त्याचा अप्रिल गव्हर्नमेंटला पाठवेल आणि गव्हर्नमेंट त्याच्यानंतर त्याचे भाव ठरवेल. याच्यामध्ये जे मोठा वेळ जाईल आणि शेतकऱ्यांना त्याच्यात निश्चित कोणता भाव ठरला काय ठरला याचं जर ओपन झालं तरच शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
राज्यात कांद्याचं उत्पादन घटल्यानंतरही केंद्र सरकारने चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्याचा निर्णय हा घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. निवडणुकीत सापटून मार खाल्लेल्या आणि उशिराने शहाणपण आलेल्या सरकारने आता नाफेडला फाटा देत डोकाच्या हाती कारभार दिलाय. मात्र याचा शेतकऱ्यांना किती फायदा होणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.